मित्रांनो, आज फुल्ली फर्निशवाली प्रॉपर्टी तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ऐकायला बघायला भेटणार आहे. एक रिक्वेस्ट करणार आहे की हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा, कारण की तुम्हाला हे जाणून घ्यायचं की किती BHK आहे, किती स्क्वेअर फीट आहे, कुठल्या बँकेचे लोन होणार आहे आणि लोकेशन कुठला आहे आणि कितीला विकायचे आहे, ही सगळी विभिन्न डिटेल आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला ऐकायला भेटणार आहे. तर व्हिडिओ सोडायचा नाही आणि तुम्हाला थेट मालकाचे नंबर पाहिजे असेल तर प्रॉप साइन अप म्हणून एक वेबसाईटचा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. 12,500पेक्षा जास्त मालकांचे तिथं नंबर दिलेले आणि हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख आणि मित्रांनो, हे आपले pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. भरपूर अशा प्रॉपर्ट्यांची माहिती इथं येत असती. आज पण तुमच्यासाठी फर्निचरवाली 2 BHK हे घर आणलेली. बघा, एक एक डिटेल, एक एक माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला ऐकायला भेटणार आहे. तर तुम्ही तयार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे, कारण की पुण्यामध्ये एकदम चांगल्या लोकेशनमध्ये आणि टाउनशिपमध्ये तुम्हाला 2 BHK भेटणार आहे. पण तुम्हाला ते खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला स्टार्टिंग पासून शेवटपर्यंत बघायला लागणार आहे, कारण की मी जी माहिती देतो तर ती थोडीशी लांब असते, कारण की मी माहिती देतो तर ती तंतोतंतोची इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी असते. नुसतं हे नाही की फोटो दाखवून, नुसतं टायटल दाखवून आणि नंबर देऊन ते सगळं बोलायचं, ते बुवा आपल्याला जमत नाही. आपल्याला जे कळतं की इथं येऊन एक एक माहिती द्यावी, भले तो व्हिडिओ 8 मिनिटाचा किंवा 10 मिनिटाचा होऊ द्या, पण जो माणूस स्वतःचा पैसा खर्च करून ती प्रॉपर्टी घेणार तर त्या माणसाने बघायला पाहिजे. आणि घेणार म्हणजे अहो लाखो रुपये इन्व्हेस्ट करायचंय, तर त्या प्रॉपर्टी बद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे का नाही, तुम्ही सांगा. आज पुण्यामध्ये वेगवेगळे लोकेशनमध्ये बरेचसे असे घर विकण्यासाठी येतात, तर त्याची माहिती द्यायला बघा, त्याची माहिती द्यायला फक्त आता बरेचसे असे साईट आहे तिकडं टायटल बघून आपल्याला फोन करायला लागतो. पण प्रॉब्लेम काय माहिती का, समोरचा माणूस कुठं असलं काय असलं ते एवढी इन्फॉर्मेशन देत नाही. आणि हल्ली अशा वेबसाईट झालेल्या आहे की तिकडं जाऊन ते बघायचं आणि त्या माणसाला कॉल लावायचं, तर तेच प्रॉब्लेम होऊन जातो की तो माणूस उचलतो का नाही, आणि उचललं तर तो संपूर्ण तीच म्हणजे एवढे कॉल असतात त्या मालकाला किंवा ओनर असू द्या किंवा ब्रोकर असू द्या, तर तो परेशान होऊन जातो एकच शब्द परत परत बोलता बोलता. पण तुम्ही आपल्या चॅनलवरती नेहमी बघत असतात की मी एक स्टार्टिंगला येऊन एक एक डिटेल देत असतो, बोलत असतो, म्हणजे माणसाला समजून जातं की हे फर्निचरवाले घर आहे, हे एम्प्टी आहे, हे फ्लॅट आहे, हे रो हाऊस आहे आणि इथं आपण कसं काय जाऊ शकतात, एरिया, लोकेशन, प्राइस सगळं काही तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जातो. पण बरेचसे असे लोक जे आहे तर काय करतात, डिस्क्रिप्शन बॉक्समधून नंबर घेतात आणि त्या मालकाला कॉल करायला चालू करतात. पण एक प्रॉपर्टी बद्दल विचारत नाही, कमीत कमी 4-5 टायटल बघून त्या मालकाला बोर करून टाकतात. पण मी इथं येऊन प्रत्येकाला एकच मेसेज असतो की व्हिडिओ बघत चला, माहिती घेत चला. आता बघा, हे जे फ्लॅट आहे ते फर्निचरवाले फ्लॅट आहे. स्टार्टिंगला जे दाखवलं, स्टार्टिंगला जे बोललं, फुल्ली फर्निश्ड फ्लॅट सगळं काय तुम्हाला भेटू राहील. आता सगळं काय म्हणजे काय सांगतो मी तुम्हाला. पण बघा, अजून एक पुन्हा एकदा मी रिक्वेस्ट करणार आहे की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबून घ्या, कारण की इथं डायरेक्टली मालक असू द्या किंवा जे चॅनल पार्टनर असतात किंवा एजंट असतात किंवा ब्रोकर असतात किंवा बिल्डर असतात, तर त्या सगळ्यांची जाहिराती एकमेव म्हणजे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती आपण नेहमी करत असतो. आणि बघा, जे चांगले लोक आहेत तर त्यांचा प्रचार करायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा. आपल्याकडं खूप चांगले चांगले एजंट ब्रोकर सुद्धा आहेत, कारण की एक वेळेस काय 25 वर्ष झालेले आपण करत होतो एजंट ब्रोकरचा काम आणि एकदम क्लिअर क्लिअर केलं आणि तेच लोक संगतमध्ये आहे, तर त्यांचा प्रचार करायला पाहिजे का नाही. हे बघा, हे जे फर्निचरवाले जे फ्लॅट आणलेले आहेत हे बघायला गेलं बरोबर म्हणजे थोडंफार कमी असणार 1100 स्क्वेअर फीटला, 1100 स्क्वेअर फीटला कमी असणार आहे, पण 1100 स्क्वेअर फीट पर्यंत हे फ्लॅट आहे. आणि बघायला गेलं हे 2 BHK with furniture पर्यंत आणि शिवाय त्याच्यामध्ये टाउनशिप सोसायटी आहे.
टाउनशिप म्हणजे काय, गार्डन पण आहे, जिम आहे, बरेचशा एम्युनिटीज तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात गार्डन वगैरे, एम्युनिटीज वगैरे सगळं काही तुम्हाला एकदम मस्त पैकी. आणि लोकेशन पण सांगतो, पण इथं दोन दोन बाल्कन्या तुम्हाला भेटणार आहे. एक ड्राय बाल्कनी जी आहे किचनला आहे, एक बेडरूम मध्ये एक बाल्कनी दिलेली आहे. खूप भारी लोकेशन आहे, खूप एवढं भारी आहे की तुम्ही स्वतः बोलणार की सुंदर लोकेशन मध्ये हा 2 BHK आहे. आणि जे सामान तुम्हाला जे दिसणार त्या फ्लॅटमध्ये ते सगळं काही त्यांना फर्निचर सोबतच द्यायचंय. आणि त्याची प्राइस जी आहे मी इथं मेन्शन करत नाही, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले, तुम्ही थेट त्यांना विचारू शकता. पण हा जो व्हिडिओ जो बनवत आहे तर हे एक ब्रोकर आहे, एक एजंट आहे, एक चॅनल पार्टनर आहे, त्यांच्या मदतीने हा व्हिडिओ आपल्यासमोर येऊ राहिलेले. आणि हे जी प्रॉपर्टी आहे हे प्रॉपर वाघोलीमध्ये आहे. आता वाघोलीचं नाव ऐकून हे नका बोला की शेवटी एकदम वाघोली असणार नाही. मंडळी, आज वाघोली कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आलेले, सगळं काय तुम्हाला कॉर्पोरेशनचं पाणी वगैरे 24 तास, ती टाउनशिप आहे सोसायटी, तर 24 तास तुम्हाला तिकडं पाणी भेटणार आहे. आणि किंमत पण बघायला गेलं कमीच किंमत आहे, एवढी खास किंमत नाहीये. तुम्ही त्यांना कॉल करू शकता, त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता इकडं एक ओपन रिझर्व पार्किंग तुम्हाला भेटणार आहे, 4 व्हीलरची ओपन रिझर्व पार्किंग. पार्किंग पण खूप भारी आहे, चांगलं आहे, म्हणजे सगळं काही व्यवस्थित एकदम जसं पाहिजे तसं आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे, ही जी सोसायटी आहे, ही रेरा ऑथोराइज आहे. कारण की टाउनशिप जी असती सोसायटी ती रेरा सोसायटी असती. मला असं वाटतं की एकदा भेट द्यायला काही प्रॉब्लेम नाही, एकदा भेट अवश्य द्यायला पाहिजे. कारण की आपण जे बघतो ना की आपल्याला असं पाहिजे तसं पाहिजे, कारण की गुंठेवारी भरपूर झालेले, पण माणूस विचार करतो यार गुंठेवारी घेण्यापेक्षा थोडंसं जास्त असणार आहे पैसे, बजेट जास्त असणार आहे. काल पण तुम्हाला एक्झाम्पल दिलं होतं की आपण एखादा मोबाईल किंवा वस्तू खरेदी करायला गेलं तर तो सेल्समॅन काय करतो, आपल्याला त्याच्यापेक्षा डबल रेटने ती वस्तू घ्यायला लावतो, पण ती वस्तू असती. पण हे फ्लॅट तुम्ही घेतले तर विचार करा की भविष्याचा तुम्हाला फायदा होणारच आहे.
आज हे रेट आहे तर उद्या येणाऱ्या काळामध्ये इकडं तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं तर तुम्हाला डबल भेटणार आहे त्याचा, बरोबर ना? आणि टाउनशिप आहे तर कुठल्याही बँक असू द्या, FDC असू द्या, ICC असू द्या, कुठलीही बँक असू द्या, त्याचा लोन झटपट पास होणार आहे. काही प्रॉब्लेम नाही, होम लोन लगेच होणार आहे. मंडळी, मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही जावा, ती प्रॉपर्टी बघा आणि ताबडतोब तुम्ही विचार करा. फक्त डॉक्युमेंटेशन जे आहे तुमच्या वकिलाला दाखवा आणि तुम्हाला आवडलं तर लगेच तुम्ही हे खरेदी करा. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती नेक्स्ट प्रॉपर्टीची अपडेट घेऊन. कुठं अहो इथंच. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.